shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्या तिथी दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. पण जर आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे. मार्गशीर्ष अमावस्या तिथी ही 29 डिसेंबरला रविवारी पहाटे 4:01 सुरू होणार आहेत आणि 30 डिसेंबरला म्हणजेच सोमवारी पहाटे 3:56 समाप्त होणार आहेत. आणि म्हणून आपल्याला ही अमावस्या उदय तिथीनुसार 30 डिसेंबरला म्हणजेच सोमवारी साजरी करायची आहे. ज्या घरामध्ये उद्या हा नारळाचा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करेल. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन जे आहे तर ते अमावस्येला करत असतो आणि त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असेल, म्हणजेच व्यवसाय तुमचा व्यवस्थित चांगला चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच काय पैसा घरामध्ये टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, सुख असणं सुद्धा गरजेचं असतं. किंवा घरांमध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं देखील तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. तर यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं खूप महत्त्वाचं आहे. तर यासाठीच आपल्याला या अमावस्येच्या दिवशी हा एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी जर केला तर सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही दूर होईल.
तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो असं म्हटलं जातं. नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजेच शंभो शंकरांचे त्रिनेत्र आहेत असेही म्हणतात. याच कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते आणि म्हणून पूजा विधीमध्ये त्याचा वापर हा अवश्य केला जातो. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. प्रत्येक देवाला नारळ हा अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून आपण देवांना नारळ हा अर्पण करत असतो. नारळाची बाहेरची कठीण भाग जो असतो तर तो अहंकाराचे प्रतीक, तर आतील पांढरा शुभ्र मऊ भाग जो असतो तर तो शांततेचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ आणायचा आहे. आता नारळ घेताना चांगला घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा तुम्हाला नारळ आणायचा आहे. आपण जो नारळ पूजेमध्ये वापरतो तोच नारळ तुम्हाला आणायचा आहे. यानंतर काय करायचं, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि हा उपाय आपल्याला देवघरासमोर करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर एका लाल रंगाचा कपडा हा तुम्हाला देवघरासमोर अंथरायचा आहे. नारळ घ्यायचा आहे, नारळावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन द्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. आतल्या साईडने लावला तरीही चालेल, बाहेरच्या साईडने लावला तरीही चालेल. जर तुम्ही या अमावस्येच्या दिवशी असा नारळ तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर कधीही वाईट संकट हे येणार नाहीत. तसेच तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. त्यामुळे उद्या सोमवती अमावस्येला प्रत्येकाने हा एक उपाय करायचा आहे. सकाळी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या सोमवती अमावस्येच्या दिवशी नारळाचा आपल्या घरावरून एक उतारा सुद्धा करायचा आहे. आता हा उतारा करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घ्यायचा आहे, नारळावरती एक शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. नारळ हा उजव्या हातात घ्यायचा आहे आणि यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे संपूर्ण मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचा आहे. फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे, एखाद्या ठिकाणी पुरून टाकायचा आहे किंवा तुम्ही अशा ठिकाणी टाका की तो कोणी घेणार नाहीत. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला रात्री म्हणजेच रात्री ठीक 12 वाजता नारळाचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला घ्यायचा. यानंतर ना या नारळावरती सुद्धा तुम्हाला एक शेंदुराने त्रिशूळ काढायचा आणि हा नारळ तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. यानंतर हा नारळ तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या घरामध्येच मधोमध तुम्हाला म्हणजे तुमचा हॉल असेल तर त्या हॉलच्या मधोमध तुम्हाला हा नारळ एक दगड घेऊन तुम्हाला तो फोडायचा आहे. फोडल्यानंतर याचा प्रसाद घरामध्ये कोणीही खायचा नाहीत, फक्त नारळ फोडायचा आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तो तुम्ही घराच्या बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली नेऊन टाका, तिथे असणारे पक्षी किंवा मुंग्या येऊन तो नारळ खाऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला मध्यरात्री म्हणजेच अमावस्येच्या रात्री 12 वाजता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. 12 वाजता म्हणजे सोमवारच्या 12 वाजता दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबर चालू होईल, तर त्या दिवशी 12 वाजता तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अनेक जण या दिवशी हा उपाय करतात, परंतु जे अजूनही करत नाही तर त्यांनी ॲटलिस्ट या सोमवती अमावस्येला तरी हा उपाय घरामध्ये नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर मारुतीचं मंदिर असेल किंवा शनिदेवाचं मंदिर असेल तर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मूठभर जे काळे उडीद असतात तर ते घ्यायचे आहेत आणि एक नारळ घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू तुम्हाला मंदिरामध्ये अर्पण करून यायच्या आहेत. मग तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालेल किंवा शनीच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालेल. नारळ फोडायचा नाही, फक्त अर्पण करून यायचं आहे. याने सुद्धा जीवनातील अनेक संकट, अडचणी, अडथळे दूर होतात. तर हे असे नारळाचे अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला सोमवती अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.